नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकोणावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज कालच्यापेक्षा आवक आवक थोडी कमी. आज ज्या काल दहा ते अकरा लाईनी होत्या ट्रॅक्टरच्या, त्या जवळपास आजच्या लाईनी नऊ लाईनी, आडव्या लाईनी आणि चार लाईनी या पिकअपच्या सरासरी बाजारभावात काय बदल झाला आहे पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये जाणून घेऊ. हप्त्याचा शेवटचा दिवस आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभावाचा एक सरासरी अंदाज येऊन जाईल. आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. ट्रॅक्टरमधील लिलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे बाजारभाव बघायला मिळतील पहिल्या नागापासून आणि क्वालिटीचे काय बाजारभाव चालू आहे, ट्रॅक्टर आणि पिकअपमधील काय फरक पडतो, दोन्ही पण बाजारभाव तुम्हाला पाच ते दहा मिनिटांमध्ये बघायला मिळेल. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. संध्याकाळचा व्हिडिओ मित्रांनो उद्या सकाळी येईल. आपला शनिवारचा जो संध्याकाळचा शेडमधील व्हिडिओ आहे तो तुम्हाला सकाळी पाहायला भेटेल. संध्याकाळी शनिवारी शेवटचा दिवस आहे आठवड्यातला, सरासरी काय बाजारभाव निघतो शनिवारचा ते कळा तुम्हाला सकाळी. क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टरमधील कांदा आहे, पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. काय बघायला काका? बाराशे एक. कुठला आहे कांदा? वडळीचा कांदा आहे, बाराशे एक रुपये, वन थाउजंड टू हंड्रेड. बियाणं कोणतं आहे काका हे? बेला. हा किती गेला?
हा अकराशे अठ्ठावन्न.
अकराशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे हा कांदा? वडळीचाच आहे. याचं कोणतं बियाणं आहे? साठवलं नाही का? ठीक, येलोराचं बियाणं. साडेआठ साडेआठशे रुपये ॲव्हरेज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? सुके ना.
बाराशे एक्कावन्न.
बारा एक्कावन्न. कुठला आहे कांदा?
बोपेगाव.
बोपेगावचा कांदा आहे, बाराशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे हे बियाणं कोणतं आहे याचं?
बियाणं साधं आहे.
हा घरगुती. साठवले नाही कांदे?
नाही.
परवडते का भावात? परवडते.
आता काय करायचं, ठेवून काय ठेवायला जागा नाही ना, आता काय करायचं, पर्याय नाही.
विकावंच लागणार, पर्याय नाही. ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद. चला, तुमचा नाही.
एक हजार ऐंशी.
एक हजार ऐंशी मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टर मधलाच आहे. कुठला आता? बेडचा आहे. तेराशे. कुठला आहे कांदा? वन थाउजंड थ्री हंड्रेड, तेराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ट्रॅक्टर मधलाच आहे, खेरवाडीचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे काका? प्रशांतचं बियाणं आहे. ठीक आहे, प्रशांतचा कांदा आहे. कलर चांगला आहे, डबल पत्ती. मालकच का निघाला हो प्रशांतचा? सगळा असाच आहे. गोल्टी कमी निघाली का असे? ओके, चालेल, चला, धन्यवाद. हा अकराशे नव्वद, थोडा कलर कमी कांद्याला. क्वालिटी बघू शकता, बाराशेला दहा रुपये कमी. ताजाच कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? पालखी. किती गेला माऊल्या? काय बघायला?
नाही, तो तिकडे गेला.
अकरा बासष्ट. कुठला आहे कांदा? मोडी. ठीक आहे, अकराशे बासष्ट रुपये. हा किती गेला?
तेराशे बारा.
हा तेराशे बारा. सुपर क्वालिटीमध्ये, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये डबल पत्ती कांदा आहे. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
बियाणं कोणतं दादा?
ते आता काय ते कळवून आणलं होतं आम्ही.
कळवरून आणलं होतं. ठीक आहे, धन्यवाद. काय भाव गेले दादा?
हे बाराशे
बाराशे एकसष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये, कलर चांगला आहे याला पण, डबल पत्ती. कुठला आहे कांदा?
उंबरखेड.
बियाणं कोणतं आहे काका?
येलोरा.
येलोराचं बियाणं परवडतं का भावामध्ये? परवडत परवडतं का?
परवडतं मग आता काय, परवडत घ्यावं लागेल, समाधान मानावं लागेल.
ठीक आहे, परवडूनच घ्यावं लागेल त्याला, पर्याय नाही. बरोबर आहे. तीनही विकले, चारही विकले, आता हजार विकायचे का हो? बरं ठीक आहे, चालेल चालेल. हो गेले दादा, किती गेले? बाराशे अकरा, बाराशे अकरा, one thousand two hundred eleven. कुठला आहे दादा कांदा? चिंचखेड. किती गेले माऊली? काय भाव गेले? आठशे बावन्न रुपये. कुठला आहे कांदा? ताजा ताजा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. डायरेक्ट खांडला आणि डायरेक्ट आणला ट्रॅक्टरमध्ये. ठीक. काय भाव गेला माऊली? तेराशे. कुठला आहे कांदा? कडक जामचा कांदा आहे, तेराशे रुपये, ट्रॅक्टर मधला आहे. क्वालिटी चांगली, मोठ्या साईज मध्ये. बियाणं कोणतं याचं? येलोराचं बियाणं. साठवले नाही का? नाही साठवले. ठीक. काय भाव गेले? एक हजार एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा? झोपूळ चांदवड इथलं. ठीक आहे, ओके. किती गेला दादा तुमचा? नाही. काय बघायला माऊली? चौदाशे. कुठला आहे कांदा? दीक्षीचा कांदा आहे, चौदाशे रुपये, मोठ्या साईज मध्ये, डबल पत्ती. बियाणं कोणतं सांगता येईल का? प्रशांत. वरकेटाचा कांदा आहे, बाराशे, वन थाउजंड टू हंड्रेड. कुठला बियाणं कोणतं आहे दादा याचं? साठवले का नाही कांदे? दररोज येतो का मार्केटला? ठीक. काय भाव गेले?
बाराशे.
बाराशे बावीस. कुठला आहे कांदा? आहेरगाव. अकराशे. कुठला आहे कांदा? खडक जामचा. बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
घरगुती बियाणे. ठीक. काय भाव गेला?
एक चाळीस एक
एक हजार चाळीस. कुठला आहे कांदा? जावचवाडीचे. ठीक. किती गेला हो दादा? काय हो? नऊशे. कुठला आहे कांदा?
कुंभारीचा.
कुंभारीचा कांदा आहे, नऊशे रुपये. ठीक. अकरा ऐंशी. सिंदवडचा कांदा आहे. ठीक आहे. आणि हा
तो
कुंभ अकरा ऐंशीच आहे. ठीक.
अकराशे ऐंशी.
हा अकराशे ऐंशी झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बाराशेला वीस रुपये कमी, ॲव्हरेज आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे आता कांदा? दीक्षित आहे. काय भाव गेला? अकराशे रुपये. कुंभारीचा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज. हो काका, बाराशे एक्कावन्न रुपये, मीडियम साईज मध्ये डबल पत्ती कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? रेडगावचं. बियाणं कोणतं आहे? येलोराचं बियाणं.
गेले बाराशे रुपये.
बाराशे. कुठला आहे कांदा? कुंभारीचा कांदा आहे, बाराशे, one thousand two hundred. Quality बघू शकता. बियाणं कोणतं आहे काका?
काय कोणाची बघायला घरगुती.
घरगुती. परिस्थिती काय आजची मार्केटची?
हा, परिस्थिती काय डाऊनच झालं ना आता, काय राहिलं?
काय परिस्थिती मार्केटची? परवडतं की या भावात? परवडतंय का तुम्हाला?
नाही ना.
किती जायला पाहिजे सरासरी तेव्हा परवडेल?
गेलं आता परवा दिवशी गेलो होते चौदाशे रुपये.
परवाच, आज बाराशे.
हा हा,
ठीक आहे, दोनशेचा परत झटका.
दोनशेचा झाला झटका. आता हा झटका कुठं काढायचा?
बरोबर आहे. साठवणूक करताय का नाही कांद्याची?
मग चालू आहे ना थोडी थोडी.
ओके, चालेल, धन्यवाद. किती गेला हो दादा?
हा, पंधराशे दोन क्विंटलचे गेले असतील. अकराशे एक्कावन्न रुपये. कुंभारी ना? कुंभारीचा आहे अकराशे एक्कावन्न. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. किती गेले माऊली? तेराशे साठ. तेराशे साठ रुपये मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. डबल पत्तीमध्ये ड्राय माल. कुठला आहे कांदा? वडनेरचं. बियाणं कोणतं याचं? घरगुती. ठीक.
बाराशे
बाराशे साठ. कुठला आहे कांदा?
सुके ना.
सुक्याण्याचा कांदा आहे. बाराशे साठ. बियाणं कोणतं याचं?
बियाणे बियाणाचं ते आता एवढं लक्षात नाही, पण ते चांगल्यातलं बियाणे होतं.
चांगलं निघालं. ओके, धन्यवाद. काय गेली माऊली? सहाशे ऐंशी. सहाशे ऐंशी. कुठली गोल्टी? कुंभारी. नऊशे ऐंशी. हजारला वीस रुपये कमी. कुठला आहे कांदा? चिंचखेड. आठशे लालचा आहे का? आठशे एक्कावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता. पत्ती जांब आहे कांद्याची. कुठला आहे कांदा? पाणी कमी झालं का का जास्त झालं? ठीक. काय बघ गेले माऊली? एक हजार बावन्न रुपये झाला हा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ॲव्हरेज. कुठला आहे कांदा? वडनेरचा कांदा आहे. अकराशे नव्वद. बाराशेला दहा रुपये कमी. One thousand one hundred ninety. कुठला आहे कांदा? नारायण टेंबीचा आहे.
बाराशे.
बाराशे रुपये. मीडियम साईज मध्येच ड्राय माल आहे. कुठला आहे कांदा?
सुक्या ना.
सुक्यानाचा. किती गेला होता दादा? अकरा ऐंशी. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे. अकराशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मधलाच आहे. कुठला आहे? चिंचखेड. बियाणं कोणतं आहे?
जे काय म्हणते ते येड.
Red four.
हा, रेड फूड.
अकरा पंच्याऐंशी. बाराशेला पंधरा रुपये कमी केला. अकराशे पंच्याऐंशी. कुठला आहे कांदा? खेडगाव. पाचशे एकसष्ट. खाते का? कुठली? चिंचखेड. किती गेले दादा? काय हो गेला? अकराशे एकाहत्तर. कुठला आहे कांदा? वाडळीनाची. किती गेला माऊली?
अकरा एक्क्याऐंशी.
अकराशे एक्क्याऐंशी रुपये. कुठला आहे कांदा?
सुक्या ना.
सुक्याण्याचा कांदा आहे. अकराशे एक्क्याऐंशी. ठीक. हा ट्रॅक्टर मधलाच आहे मीडियम साईजमध्ये, पण कांदा बघा बघू शकता मित्रांनो. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. डबल पत्ती, ड्राय माल आहे. कलर चांगला आहे कांद्याला. किती गेला भाऊ? काय भाव गेला?
बाराशे.
बाराशे. कुठला आहे कांदा?
मांजरपाडा.
बाराशे बाराशे सत्तर रुपये.
सत्तर.
ठीक आहे. बाराशे सत्तर रुपये झाला. मांजरपाड्याचा आहे. बियाणं कोणते सांगता येईल का दादा हे? नाही सांगता ना. साठवी का नाही कांदे तिकडे तुम्ही?
हा, साठ.
ओके, धन्यवाद. एक हजार रुपये. ताजा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? अकराळे. हा ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता. मीडियम मिक्स आहे याच्यामध्ये. उलटी थोडी मिक्स आहे. क्वालिटा साईज मोठ्या साईजमध्ये काही. किती गेला हा? बाराशे एक्क्याण्णव. ठीक आहे. बाराशे एक्क्याण्णव. तेराशेला नऊ रुपये कमी गेला. चांगला गेला.
बारा अठ्ठ्याऐंशी. कुठला आहे कांदा? अकराळ्याचा कांदा आहे. बाराशे अठ्ठ्याऐंशी रुपये, one thousand two hundred eighty eight rupees. Quality बघू शकता. बियाणं कोणतं आहे काका? पुन्हा फुरसुंगी. साठवला का नाही कांदा? अजून साठवायचे. हा बाराशे रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे. बाराशे झाला पूर्ण. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम आहे, इतर कांद्यांपेक्षा मीडियम आहे, तरी बाराशे रुपये झाला. किती गेला?
बाराशे
बाराशे एकाहत्तर रुपये. कलर चांगला आहे याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पावणे तेरा झाला जवळपास. कुठला आहे कांदा?
निळवंडी पाडा.
बियाणं कोणतं आहे काका?
गजाननचं.
गजाननचं बियाणं. कांदा कसं काय निघाला गजाननचा?
चांगला निघाला.
चांगला. ओके, धन्यवाद. आणि भावात परवडतंय का आता सध्या?
परवडत नाही.
पण मग आता विकू राहिले.
विकायला राहिले.
ठीक आहे. साठवले नाही कांदे?
नाही आज.
ओके, धन्यवाद.
हजार रुपये.
एक हजार रुपये ॲव्हरेज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. कुठला आहे कांदा?
दिंडोरी.
दिंडोरी. ओके.
यांगून पोरगा मामाच्या बांगल्या शेजारी.
बारा सत्तर. ठीक आहे. One thousand two hundred seventy, बाराशे सत्तर रुपये. क्वालिटी चांगली, कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे कांदा? अकरा. बियाणं कोणतं आहे? गजानन, प्रशांत. प्रशांत आहे. ठीक. बाराशे सत्तर रुपये. मोठ्या साईजमध्ये, क्वालिटी चांगली याची पण. कुठला आहे कांदा? कुंभारीचं. बियाणं कोणतं आहे? बेलाचं बियाणं.
एक हजार साठ रुपये.
एक हजार साठ. ताजे ताजे डायरेक्ट वावरातूनच आणले का?
हो, ताजा ताजा. हा, वल्ल्याला जास्त डिमांड आहे.
ठीक.
कोरड ते आपण पोळी साथ देतो ना, त्याच्यापेक्षा ताजा ताजा माल आणला का मीडियम माल आला.
हां, बरोबर.
हा, असं.
विकतो चांगला आणि वजनही चांगलं त्याचं.
पण आता याला हाच कलर असता तर तेराशे चौदाशे रुपये हा माल जायला.
बरोबर, ठीक आहे, चालेल, चला. सहाशे रुपये गोल्टी उन्हाळ्याची. क्वालिटी बघू शकता. उन्हाळ्याचीच आहे ना? कुठली गोल्टी? वावी. घरगुती आहे. बाराशे ऐंशी. कुठला आहे कांदा? अकराळेचा कांदा आहे. बाराशे ऐंशी रुपये. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे दादा हे?
घरगुती.
आंबरचं बियाणं आहे. ठीक आहे. हा सुपर क्वालिटीमध्ये कलर आणि साईज बघू शकता कांद्याची. एक साईज माल आहे, पंचावन्न साठ प्लस साईज आहे सुपर क्वालिटीमध्ये. किती गेला काका?
तेरा ब्याऐंशी.
तेराशे ब्याऐंशी. कुठला आहे कांदा?
वडनेर भैरू.
वडनेर भैरवचा कांदा आहे. तेराशे ब्याऐंशी, one thousand three hundred eighty two rupees. बियाणं कोणतं आहे याचं?
येलोरा.
येलोराचं बियाणं आहे. ठीक. किती दिवस झाले तरी कांदा काढून हा?
आठ एक दिवस होईल.
ओके, धन्यवाद. अकराशे पस्तीस रुपये. कुठला आहे कांदा? दीक्षी. काय हो गेले काका? बारा सत्तर. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? ओझरचा आहे. किती गेले हो दादा? बारा पस्तीस आहे, पंचवीस? पंचवीस आहे. बारा पंचवीस. कुठला आहे आता कांदा? दोन गावांचा आहे. बियाणं कोणतं याचं? येलोराचं बियाणं.
एक हजार एकावन्न रुपये. ताजाच आहे का? कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा एक हजार एकावन्न रुपये. ठीक. सुपर साईज, सुपर कलर मध्ये, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, डबल पत्ती मध्ये. काय बघायला दादा? कुठला आहे कांदा? वडनेर भैरवचा कांदा आहे, चौदाशे एकाहत्तर रुपये. क्वालिटी डबल पत्ती मध्ये. बियाणं कोणतं याचं? येलोराचं बियाणं. किती दिवस झाले तरी कांदा काढून? हा, आठ दिवस झाले. ठीक आहे. पावणे पंधराशे रुपये, one thousand four hundred seventy one rupees. पिकअपची चौथी लाईन आहे मित्रांनो. चौथ्या लाईनीपासून आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. तुम्हाला पहिल्या लाईनीत, चौथ्या लाईनीत काही फरक आहे का? त्या- त्याच्यात पण बदल आहे. चांगले चांगले माल आहे मित्रांनो. इकडं पण क्वालिटी बघू शकता. याची पण साठ प्लस साईज आहे, उन्हाळ्याचाच आहे. काय बघायला? अकराशे साठ. कुठला आहे कांदा? अकरा ऐंशी गेला. कुठला आहे कांदा? कांदळ. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे काका, सांगता येईल का याचं? कशाचं बियाणं आहे? ओके, चालेल चालेल. अकराशे ऐंशी, one thousand one hundred eighty. साठवलं नाही कांदा? साठवले नाही का? साठवले. ओके. पाचशे साठ रुपये. उन्हाळ्याचीच आहे ना? उन्हाळ्याची गोल्टी पाचशे साठ रुपये. ठीक. हा अकराशे तीस रुपये जाईल. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, मीडियम मिक्स आहे थोडासा. कुठला आहे आता कांदा? सुक्याण्याचा कांदा आहे. कोणता? नऊशे अठ्ठ्याहत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता याची, टर्फाले नाही गेले कांद्याची. कुठला आहे कांदा? वावीचा कांदा आहे. ठीक आहे, ॲव्हरेज आहे. हा किती गेला? हा एक हजार सत्तर रुपये जायले. क्वालिटी बघू शकता याची पण मीडियम साईज मध्येच आहे, ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा? चांदवड. हा पण ठीक आहे. हा पण एक हजार सत्तरच जायले. तिकडचाच आहे का? चांदवडचा आहे. ओके. किती गेलो दादा?
हजार रुपये.
एक हजार. कुठला आहे कांदा?
देवरगा.
देवरगावचा कांदा, एक हजार रुपये. क्वालिटी बघू शकता. स्वतःच भरू राहील तुम्ही आज या भावात?
काय करणार?
हं?
परवडत नाही ना.
बरोबर आहे. ठीक आहे. हा किती गेला माऊली?
हा गेला नऊशे पंचवीस.
नऊशे पंचवीस रुपये. हा ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा?
सुक्याण्याचा.
सुक्या ना. सहाशे गेली. उन्हाळ्याचीच गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठली दादा गोल्टी?
नारायणगाव.
नारायणगाव चांदवड.
चांदवड.
ओके, धन्यवाद. गेली काका गोल्टी? ही पाचशे रुपये गेली. गोल्टीचे लय बाजार झाले हो. कुठली आपली? तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाज कांदा बाजारभाव चालू आहे. जवळपास एक हजार रुपयापासून तर तेराशे, साडे तेराशे, चौदाशे रुपयापर्यंत सुपर क्वालिटीचा बाजारभाव चालू आहे. सरासरी मित्रांनो, आज थोडे बाजारभाव बदलले. जे सरासरी काल हजार अकरा जात होते ते आज अकरा बारा, साडेबारापर्यंत सरासरी अकरा बारा, अकरा बारा चालू आहे. अशी परिस्थिती आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.